मागे
मामा.
एक हा हा एक
मागे गेला तो बोम खाली गेला तुझा बोम खाली गेला.
मी आता आपल्याला कोरोना आजाराविरुद्ध प्रतिबंधात्मक लस देणार आहे.
अण्णा.
काही नका करू, आरामात.
वरती करा.
हां.
थोडासा तिरपा बसवा इकडे दिसून.
इकडे इकडे तुम्ही
थांबा, हात लावू नका. हां हां.
काही करू नका मॅडम, थोडा.
भाऊ, तुला भाऊ दिसत हां.
अण्णा मागे घ्या.
हात आडवा.
मॅडम थांबा हळूहळू.
अ, मी आपल्याला ही कोरोना आजारावर प्रतिबंधात्मक लस देत आहे. तरी लस दिल्यानंतरही तुम्हाला मास्क वापरायचे आहे.
अजून करायचं आहे नाही?
एकदा करून
हां, का दुसरा घ्यायचा आहे?
वापरायचं आहे.
असं प्रस्ताव नाही.
हां मॅडम.
ॲक्शन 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 करा.
डमी करा, डमी करा. असं ॲक्शन करा.
हां.
फक्त लावा.
अण्णा, तुम्ही मागे घ्या ना थोडं.
हां हां.
चल, फक्त लावा.
इकडे नका बघू.
अण्णा खाली.
एक मिनिट मामा सरकार, थोडं पुढे जाऊ.
हो.
ओके.
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट, हात लावा फक्त मॅडम, परत एकदा लावा मॅडम, एकदा परत लावा प्लीज.
हा घेतोय घेतोय बरं.
अ, सर, आपल्याला आता कोरोना आजाराविरुद्ध प्रतिबंधात्मक लस दिल्या गेलेली आहे. तरीसुद्धा आपण मास्क वापरायचा आहे, ग्लोव्ह, हँड वॉश करायचं आहे, सॅनिटायझर यूज करायचं आहे आणि सोशल डिस्टन्सिंग पाळायचं आहे. लस दिल्यानंतर जर काही त्रास उद्भवल्यास, अ, काही पण त्रास उद्भवल्यास तर लगेच आम्हाला डॉक्टर्स असतील, स्टाफ असतील, आरोग्य कर्मचारी जे पण असतील त्यांना इन्फॉर्म करायचं आहे आणि पुढील डोसची तारीख आणि वेळ तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. तरी आपण आता अर्धा तास ऑब्झर्वेशन रूममध्ये थांबायचं आहे. इकडे ऑब्झर्वेशन रूम आहे.
तुमचं नाव काय दादा? काळे. मिलिंद काळे.
हा घेतोय घेतोय बरं.
सांगायचं आहे का?
पहिला व्यक्ती होता त्याला. चला चला, तिसरी रूम.
स्टाफ इकडे या. स्टाफ.
नाही, झालं नाही. झालं नाही. एक बाईट घेऊन टाकू आपण तुम्हाला पहिले व्यक्ती आहात तुम्ही.
अण्णा
थांबा.
अरे तू लगेच मध्ये घुसला.
अरे थांब, मी लाईव्ह करतो.
अण्णा,
नाव वगैरे सांगा.
तुम्ही तुमचं आधी नाव सांगा. मी मिलिंद निवृत्ती काळे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागात कार्यरत आहे. आज कोरोना लसीची ड्रायरन होती. पहिली तपासणी या ठिकाणी माझी झालेली आहे आणि पूर्ण रंगीत तालीम कशी आहे ते लक्षात आले. ही प्रक्रिया कशी असणार?
लस दिली गेली ना आता आपल्याला? खरंच खऱ्या अर्थाने दिली गेली.
हो अण्णा, धुवून घ्या हो, धुवून घ्या ना, धुवून घ्या,
हा अरे अण्णा, अण्णा,
अण्णा.
धुवून घ्या हो साहेब.
हे बाकीचे पण आहे, बाकीचे पण आहे. एक बाकीचे पण घे ना.
मागे मागे मागे.
जरा ना.
माझं नाव मिलिंद निवृत्ती
ए एक
मी धरतो मला सचिन
काळे.
मिनिट, एक मिनिट दादा, धुवून धरा सर, उभं राहून घ्या सर, उभं राहून घ्या.
उभे राहून घ्या ना, उभं राहून घ्या. हा, संपला विषय.
हां
माझं
इकडे इकडे असं तिरप.
अण्णा,
माझं नाव
रेडी.
ए एक मिनिट दादा, आम्ही सांगू
मिलिंद निवृत्ती काळे आहे.
हा, ठीक.
ना तेव्हा बोला, बोला.
माझं नाव मिलिंद निवृत्ती काळे आहे. मी सिव्हिल हॉस्पिटल जळगाव येथे अभिलेखपाल या पदावर कार्यरत आहे. आज कोरोना व्हॅक्सिनेशनचा ड्राय रन होता, तर त्याचा मी ला लाभार्थी होता पहिला आणि रंगीत तालीम चांगल्या प्रकारे झाली. सर्व आयोजन वगैरे सर्व सु सुसूत्र पद्धतीने झाले आणि सर्व इझी प्रोसेस आहे समजण्याकरता.
तुम्ही लोकांना काय सांगाल सर्वसामान्य?
नाही, याच्याबद्दल काही घारा घाबरण्याची गरज नाही आहे आणि लोकांनी सर्व स्वतःहून येऊन याच्यात जे आहे ना भाग घेतला पाहिजे इरादेने, की जेणेकरून आपण कोरोनाला हरवू शकू.
तुम्ही तुम्ही स्वतः आज लस घेतली का फक्त डेमो होता?
ड्राय रन होता ना, डेमो
हम्म.
okay Okay, चला ना.
dry run.
हम्म.
प्रत्यक्ष दिली नाही का तुम्हाला? संपलं नाही.
ते वायर कुठे गेले? त्यांच्या बाहेर घेत आहे.
वाईट
सरकार अरे यार, टेबल
हो क्या?
संजू भाऊ माईक आहे.
सरकार सर
टेबल आहे पुढे.
असं आहे का?
हम्म. एक काम कर.
लाईव्ह सुरू आहे.
हो.
हा मोबाईल चालेल.
चला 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 चला.
गेलेले आता आपल्याला कोरोना आजाराविरुद्ध प्रतिबंधात्मक लस दिल्या गेलेली आहे. लस दिल्यानंतरही आपण मास्क वापरायचा आहे, सॅनिटायझर यूज करायचा आहे, सोशल डिस्टन्सिंग पाळायचंच आहे.
तू बाहेर काढ, बाहेर करून घे बाहेर. मला शिकायचं नाही.
आणि लस दिल्यानंतर जर काही त्रास उद्भवल्यास तुम्हाला चक्कर वगैरे येत असेल किंवा कोणाला वगैरे असं काही जर वाटलं, लगेच आरोग्य कर्मचारी किंवा डॉक्टर, सिस्टर जे पण असतील त्यांना लगेच इन्फॉर्म करायचं आहे, तुम्हाला लगेच सांगायचं आहे.
सचिन, हो सचिन, सचिन.
आणि पुढील लसची तारीख ही तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात येईल, तारीख आणि वेळ. आणि जर आता परत तुम्हाला ऑब्झर्वेशन रूममध्ये बसायचं आहे अर्धा तास. हो.
थांबा थांबा.
हा, हो, वॅक्सिनेशन झालंय त्यांचं.
एक मिनिट, जाऊन घेतात तुम्ही.
काही
जाऊन
शेवटचा.
हो, थोडं मागे.
एक एक मिनिट भाऊ, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
तुम्ही या इकडे.
भाऊ, भाऊ, वरती घ्या ना, वरती इथे, वरती इकडे भाऊ, वरती घ्या, वरती इकडे.
हा, बरं आहे. तुम्हाला इकडे नाही शूट करता येईल.
घुस आतमध्ये.
या साहेब, तुम्ही असे वरती येऊन जा दोघं. तुम्ही प्लीज जरा या.
अरे मागे सरका.
यायचे पुढे
हो, मागे सर.
अरे प्रशांत, मागे ना, मागे.
या, इकडे या.
मागे मागे.
वाल्मिक मागे, वाल्मिक मागे.
खाली या तिकडे वर.
बाबा बाबा.
खाली बसता.
इकडून ना, इकडून ना, इकडून ना तिथे.
चला, शुभेच्छा तुम्हाला, चांगले आहे आपण.
नाही.
चला.
पुढे होतं.
आमला बाहेर.
वन बाय वन घ्या.
एकच भाऊ, एकच मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट.
मी घेतली बाईट बरं का मी?
मग घ्या ना, बाईट घ्या ना.
मी पण घेऊ का बाईट?
मग
तर मग मला कसं घेता येईल मित्र? पकड.
सगळे एकत्र बाईट घेऊन घेऊ पहिले.
बाईट मी घेतो, तू घेतो देशील मला?
मीच घेतोय ना.
हां.
अरे वाल्मिक, मागे थोडं.
एक मिनिट, एक मिनिट.
मागे.
मागे मागे या अण्णा.
तुम्ही मागे राहा ना.
अण्णा, मागे मागे या तुम्ही सगळे.
येतील.
मागे या, मागे या.
जेवढं मागे येणार ना तेवढं
लाईट ऑन केला का त्याचं?
हो, केलाय.
चालू आहे ना प्रशांत?
हो हो.
मध्ये घ्या.
ओके.
थांबा थांबा थांबा
प्रशांत थोडा.
घ्या सर लवकर. भाऊ, आज कोरोना लसीचा ड्रायरन या ठिकाणी झालेला आहे, काय सांगा?
जळगाव
नाही, या ठिकाणी नऊ वाजेची वेळ दिलेली होती आणि त्या पद्धतीनं आज चार ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये ड्रायडनचं या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये जळगावच्या या अ, कॉलेजमध्ये, त्याच्यानंतर धामणगाव ग्रामीण भागामध्ये, जामनेरला आणि शिवाजीनगर असं चार ठिकाणी या ठिकाणी एकाच वेळेस आरोग्य यंत्रणेने या ठिकाणी ड्रायडन सुरू केलेलं आहे. आणि मला तरी वाटतं की जी लोकांना फार दिवसापासून आतुरता होती किंवा लोकांची मानसिकता होती की लवकर व्हॅक्सिन यावी, तिचा आज हा पहिला दिवस उजाडलेला आहे.
तुम्ही काय सांगाल जनतेला या संदर्भामध्ये?
मी जनतेला एकच सांगणार आहे की ज्या पद्धतीनं अ, सूचना आरोग्य खात्याकडनं किंवा डिपार्टमेंटकडनं येतील किंवा ज्या पद्धतीच्या सूचना दिल्यानंतर आपण त्या पालन करायच्या आहे. आज या ठिकाणी मी पाहिलं की पहिली व्हॅक्सिन देत असताना आमच्या नर्स मॅडमने त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की व्हॅक्सिन घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला मास्क लावायचा आहे, तुम्हाला सॅनिटायझर वापरायचा आहे, तुम्हाला डिस्टन्सिंग ठेवायचं आहे आणि आपल्याला एस एम एस आल्यानंतर दुसऱ्या वेळेस जी लस दिली जाईल ती आपण त्यावेळेस उपस्थित राहायचं आहे. मला तरी वाटतं की ही चांगल्या सूचना देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमचे डीन साहेब असतील, सिव्हिल सर्जन असतील किंवा डी एच ओ असतील, यांनी या ठिकाणी ती अ, योजना या ठिकाणी आखलेली आहे.
ओके प्रशांत.
दुसरं काही?
राजकीय
काही विचारायचं आहे?
सर्वसामान्य
माझ्यापेक्षा सगळं सांगतो.
घ्या ना, लावा ना.
या या.
हे सर.
सर, पुढे सर थोडं.
पुढे या.
सर, आज कोरोना वॅक्सिनेशनची ड्राय रन होती, काय प्रिपरेशन होतं नेमकं, काय सांगा?
अ, आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या माननीय पालकमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे चार ठिकाणी व्हॅक्सिनेशनची ड्रायरन चालू आहे. त्यामध्ये जामनेर, धामणगाव, आपलं जी एम सी आणि एक कॉर्पोरेशनमध्ये शिवाजीनगरमधली यू पी एच सी आहे, अशा ठिकाणी चालू आहे आणि सर्व ठिकाणी एकाच वेळेस चालू आहे. या करण्यामागचा उद्देश असा आहे की आपली प्रिपरेशन किती आहे, आपण किती ह्याच्यामध्ये प्रिपेअर्ड आहोत हे एक बघणं आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करता येते का आपल्याला, ह्याच्यामध्ये काही आणखी सुधारणा करता येते का हे बघायचं आहे आपल्याला. एकतर आपण जे पंचवीस आरोग्य कर्मचारी निवडलेले आहेत ते निवडलेले कर्मचारी सुरुवातीला त्यांना सिक्युरिटी सिक्युरिटी झाल्यानंतर नोंदणी, नोंदणी झाल्यानंतर वेटिंगमध्ये कसं जायचं, त्या ठिकाणी त्यांचं नंबर वाईज त्यांची सीट फिक्स केलेली असतात आणि तिथून पोर्टलवर नाव आहे का नाही हे पोर्टलवर शोधून त्यांचे ॲड्रेस वगैरे घेऊन त्यांचे जे काही हे असतील पॅन नंबर किंवा आधार नंबर वगैरे ह्याची सगळी एंट्री घेऊन व्हॅक्सिनेशन केलं, व्हॅक्सिनेशनच्या ठिकाणी आणलं जातं. त्या ठिकाणी स्टाफ नर्स असते, ती पूर्ण सूचना देते घेतल्यानंतर काय करायचं, थोडा अर्धा तास या ठिकाणी ऑब्झर्वेशन एरियामध्ये कशासाठी बसायचं, एस एम एस कधी येणार आहे पुढचा, ही लस आता पहिला डोस आहे, ह्याच्यानंतरचा डोस कधी आहे, ह्याच्याबद्दलची सर्व माहिती घेऊन बायोमेडिकल वेस्टप्रमाणे त्या वेस्टचं डिस्पोजल करून जर ते पेशंटला काही कमी जास्त वाटलं, काही रिॲक्शन आली, काही ए ई एफ आय म्हणून आहे, म्हणजे आपले जे व्हॅक्सिन दिले आहे त्याच्यानंतर काही अनटुवर्ड रिॲक्शन झाली, काही प्रॉब्लेम झाला तर तीस मिनटं आपल्याला ऑब्झर्वेशनमध्ये त्या पेशंटला ठेवायचं आहे आणि काही वाटलं तर आपण या ठिकाणी मॅनेज करू शकतो. आणि लस ही पूर्णपणे शंभर टक्के सुरक्षित आहे. आपण ठिकठिकाणी याचे बोर्डही लावलेले आहेत, I C ॲक्टिव्हिटीमध्ये आपण सगळ्या हे केलेले आहेत. आणि लस दिल्यानंतरही आपल्याला जी भाऊंनी सांगितलं की काळजी घ्यायची आहे की सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं असेल, सॅनिटायझेशन असेल, मास्क वापरणे असेल, हे शंभर टक्के करणं आवश्यक आहे. आणि त्याची जन म्हणजे भाऊंतर्फे मी आवाहन करतो की या गोष्टीचा अवलंब सोडू नका. लस जरी येणार असली तरी आपल्याला बाकीचेही आजार जे श्वसनाद्वारे आपल्याला होतात ते होऊ नये म्हणून काळजी घ्यावी.
प्रशासन पूर्ण सज्ज आहे यासाठी?
सर, यापूर्वी राज्यात चार ठिकाणी
प्रशासन पूर्ण सज्ज आहे?
प्रशासन पूर्ण सज्ज आहे. एक संक्रांतीपर्यंत आपल्याकडं लस येऊन जाणार आहे. आता लस आल्यानंतर आपल्याकडं साठवणीसाठी जे I L R deep freezer आहे तेही पूर्ण आहेत. लसी दोन मान्यता दिलेल्या आहेत, एक कोविशिल्ड आहे दु सिरम इन्स्टिट्यूटची आणि एक कोवॅक्सिन आहे भारत बायोटेकची, त्यांना मान्यता दिलेली आहे. सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. साधारण पंधरा तारखेपर्यंत आपल्यापर्यंत लस येऊन जाईल.
सर यापूर्वी जी चार राज्य जिल्ह्यांमध्ये ड्रायरन राबवण्यात आली होती, नंदुरबारला कनेक्टिव्हिटीचा थोडा प्रॉब्लेम आला होता. आपल्याकडेही काही दुर्गम भाग आहेत, त्या संदर्भात काय सांगता येईल का?
आपल्याकडं दुर्गम भाग म्हणजे पाल वगैरे एरिया आहे, पण कनेक्टिव्हिटीचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही त्या ठिकाणी स्पेशल राउटर वगैरे काही मिळणार असेल ते त्यांना देणार आहोत.
ओके.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे, त्यानंतर बाहेर घेऊ ना आपण.
अरे.